जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
गडचिरोली इथून. गडचिरोली जिल्हा मुख्यालयात ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय कार्यक्रम पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांना संपन्न होणार. महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आशीष जयस्वाल यांच्या हस्ते होणार शासकीय ध्वजारोहण. भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनाचा मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात संपन्न होणार आहे. राज्याचे वित्त नियोजन, कृषी मदत व पुनर्वसन, विधी व न्याय, कामगार राज्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशीष जयस्वाल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी अविशांत पांडा यांनी मुख्य शासकीय कार्यक्रमाला सर्व नागरिकांनी उपस्थित राहून स्वातंत्र्य दिनाचा उत्साह साजरा करण्याचेही सुद्धा आवाहन केले आहे.